नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा एकदम स्वागत आहे. आज आपण स्पेशली सिल्क मध्ये फॅन्सी व्हरायटी घेऊन आलो, जी की काठपदर सोडून जरा वेगळं, काटाला तेच जरीचे काठ तेच हे असं सोडून थोडं वेगळी व्हरायटी आणली. तुम्हाला साडी दाखवतो, वर्णन मला करता येणार नाही कारण साडीचा आहे पॅटर्नच रिच आहे. हे बघा, हे साडीची बॉर्डर असणार आहे अशी, पूर्ण सिंहाची डिझाईन आहे या साडीवरती, एकदम नाजूक अशी छोटीशी बॉर्डर दिली. आणि मेन म्हणजे ह्या साडीची खासियत म्हणजे अशी की ह्या साडीला तुम्हाला जर वगैरे नाहीये, पूर्ण रेशम बुट्टा, रेशम बॉर्डर आणि हे सिंहाची बॉर्डर. तुम्हाला आता पदर पण दाखवतो या साडीचा. ऍक्च्युली आता जे आपण मकर संक्रांती झाली ना, हे बघा आता पदरावरती असं सिंहाचं पूर्ण असं डिझाईन केलेलं आहे बघा. हे काय सुंदर साडी आहे, युनिक. येस, ज्यांना युनिक कलेक्शन हवं असेल, युनिक काठपदर काठपदर वापरून कंटाळा ज्यांना आलाय ना त्यांच्यासाठी कलेक्शन हे एक नंबर असणार आहे. एकदम नाजूक छोटीशी बॉर्डर, पूर्ण सिंहाची बॉर्डर, म्हणजे सिंह सिंह असणार आहे हा सिंह. हे बघा, हे एकदम नाजूक बॉर्डर आहे या साडीची, विदाऊट जर साडी असणार आहे. आणि असा प्लेन असतो या साडीचा ब्लाऊज पीस. ज्यांना काठपदर काठपदर कंटाळा आलाय त्यांच्यासाठी हे सॉफ्ट सिल्क मध्ये बनारसी विथ अशी वेगळी बॉर्डर हवी असेल त्यांनी आपल्या शॉपला व्हिजिट करा, कारण नवीन कलेक्शन आणि अशा प्रकारच्या नवीन बॉर्डर. हे बघा, हे बॉर्डर सिल्क तर एक नंबर असते, या सिल्कचा काहीही प्रॉब्लेम नाही तुम्हाला या साड्याचा. ज्यांना हवे असेल चार ते पाच कलर्स अवेलेबल आहेत, पण ह्या साड्याला तुम्हाला शॉपलाच यावं लागेल, व्हिजिट करावं लागेल, कारण नवीन मटेरियल आलंय, नवीन डिझाईन आहे त्याच्यामध्ये, खूप रिच एक नंबर क्वालिटी असणार या साडीची. त्यासाठी शॉपला या, व्हिजिट करा, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की ही तुम्हाला बॉ साडीची बॉर्डर वगैरे तुम्हाला कशी वाटली, छान आहे की नाही ते.